चर्चा झाली.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचं जे मंदिर आहे ते जवळजवळ 12व्या शतकात बांधकाम झालेलं मंदिर आहे आणि याच्या अनुषंगानं म्हणजे याच्यात दोन टप्प्यामध्ये आम्ही काम घेतलेलं आहे. की पहिल्या टप्प्यामध्ये जे मेन मंदिर आणि त्याच्या आसपासचा जो परिसर आहे, तर त्याच्यासाठी तर हा जो पूर्ण परिसर येतो तो आर्किओलॉजी डिपार्टमेंटच्या ताब्यामध्ये आहे आणि आर्किओलॉजी डिपार्टमेंटच्या मंजुरीनंतर तांत्रिक मान्यता घेतलेली आहे, जी प्रशासकीय मान्यता होऊन वर्क ऑर्डर पण झालेली आहे. त्यात मुख्यत्वे जवळजवळ 58 कोटीचे काम आहेत आणि याच्यामध्ये मंदिर असेल आणि मंदिराच्या महाद्वारापासून ते पूर्ण मंदिर आणि मंदिराच्या आसपासचा पूर्ण परिसर आहे, त्याच्यामध्ये जतन संवर्धन करणे आणि जे म्हणजे जे कालबाह्यरीत्या किंवा जे विभागाच्या परमिशन न घेता वगैरे बरेचसे बांधकामं पण झालेले आहेत ते काढून टाकणे आणि त्याचं जे जतन व संवर्धन करणे ही असे कामाचं साधारणतः स्वरूप आहे. ह्या साधारणतः त्याचे 6 टप्पे केलेले आहेत. त्यापैकी दोन ज्या एजन्सी आहेत, एक सवानी कन्स्ट्रक्शन मुंबई आणि साई प्रेम कन्स्ट्रक्शन लातूर, ह्या दोन एजन्सींना हे 6 काम मिळाले आहे. साधारणतः पहिला जो भाग आहे त्याच्यामध्ये साधारणतः भुयारी मार्ग, सभामंडप, भवानीशंकर मंदिर यांची जतन व दुरुस्ती. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जतन व दुरुस्तीमध्ये असं असतं की जे दगड आहे त्याला मूळ सँड ब्लास्टिंग करून त्याला मूळ स्वरूपात आणणे, नंतर त्या जे काही त्यांचं जे फिलिंग मटेरियल असतं ते झालं असल्यास ते बदलणे किंवा वॉटर, सगळ्यात महत्त्वाचं अडचण येते की याच्यामध्ये त्याच्यामध्ये वॉटरप्रूफिंगची कामं करणे. त्याच्यामध्ये आपला जो यज्ञमंडप आहे, यज्ञमंडप असेल आणि सभामंडप आणि भवानीशंकर मंदिराचं जतन दुरुस्ती, हा पहिला टप्पा आहे. दुसरा जो भाग आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपली जी बरीचशी मंदिर आहेत त्याच्यामध्ये मातंगी मंदिर आहे, गोमुख तीर्थ मंदिर, सिद्धिविनायक मंदिर, मार्तंड ऋषी मंदिर, कोळभैरव मंदिर, खंडोबा मंदिर, यमाई मंदिर, लक्ष्मी नृसिंह मंदिर, या सर्व मंदिरामध्ये जतन व संवर्धन. त्यात प्रामुख्याने त्याच्यात मोठे संरक्षणात्मक बदल नाही आहेत, परंतु त्या मंदिरामध्ये जे काही त्यांना आवश्यक असणारे दुरुस्ती आहेत आणि जतन व संवर्धन, त्याच्यामध्ये दगडाचं प्रामुख्याने सँड ब्लास्टिंग केल्यानंतर जसं आपण पंढरपूरच्या मंदिरामध्ये बघितलं असेल की तो दगड नव्यानं झाल्यासारखा दिसतो. त्याचबरोबर केमिकल ट्रीटमेंट केली जाते ज्यामुळं त्याचं झीज थांबते. हे दुसऱ्या टप्प्यामध्ये काम आहे. त्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये जे असो हे आता सध्या जे काम सुरू करतात ते प्रामुख्यानं हे टप्पा 2 जो आहे, जे जो 10 ते 12 मंदिर आहेत त्यांचं जतन व संवर्धन आहे, हा काम इमिजिएटली आता सुरू होत आहे. त्यानंतर भाग 3 मध्ये जे आहे ती असुरक्षित बांधकामे काढून टाकणे. ह्याच्यामध्ये प्रामुख्याने आपलं जे स्टेडियम आहे, त्यानंतर त्याच्या मागच्या बाजूला असलं जे पोलिसांचे जे क्वार्टर्स आहे, आपलं पोलीस स्टेशन आहे ते काढून टाकणे, आणि त्याच्या आजूबाजूला आपल्याला असलेले आमचं जे जुनं प्रशासकीय कार्यालय आहे ते काढून टाकणे, गार्ड रूम आहे, होमकुंडाच्या आसपास इतर ज्या काही म्हणजे ज्या असंयुक्तिक बांधकामे ज्याला म्हणतो आपण, म्हणजे आर्किओलॉजी धरून नाही, ते काढून टाकण्याचा हा तिसरा टप्पा आहे.
त्यानंतर चौथ्या टप्प्यामध्ये अभिषेक हॉल जतन व दुरुस्ती. त्याच्यामध्ये आपण बऱ्याच वेळा काय तुकोजी बुवांचा जो मठ आहे तर तो सुद्धा त्याचा एरिया आपण वाढवणार आहे आणि तो आपल्या मंदिराच्या एरियामध्ये येणार. त्याचबरोबर जो अभिषेकाचा जो हॉल आहे तो सुद्धा पाडून त्या ठिकाणी आपला जो मंदिराचा एरिया तो विस्तीर्ण होणार आहे, म्हणजे जवळजवळ हॉरिझॉन्टल एक्सपांड होणार आहे. आणि त्यानंतर आपल्या जे ओव्हरे असतील त्या जी काही बाउंड्री असेल आपल्या आउटर बाउंड्री तिकडे जाणार आहे. त्यानंतर सहावा जो भाग आहे त्यासाठी मंदिराला लागणारे वृद्ध व अपंग भाविकांसाठी लिफ्ट व रॅम्पचे, त्याच्यासाठी दोन लिफ्ट जे आहेत त्या आपण जो आता तुकोजीबुवा मठ आहे त्या बाजूनं दोन स्पेशल लिफ्ट हाय पॉवरवाले जे लिफ्ट आहेत ते तिकडे असतील. आणि अजून एक ॲडिशनल एक लिफ्ट जे आपलं जे नवीन महाद्वार होणार आहे त्या ठिकाणी सुद्धा एक रॅम्प असणार आहे, तिकडून एक व्यवस्था असणार. अशा दोन ठिकाणून आपल्या अपंगांनी आता सध्या आपल्याकडे लिफ्टची व्यवस्थाच नाही आहे, त्यामुळं जे आपण तुकोजीबुवा मठाच्या साईडने जे करणार आहे तिथून डायरेक्ट भाविकांना डायरेक्ट आपला जो मंदिराचा फ्लोअर आहे त्या फ्लोअरवरच एंट्री भेटणार आहे. म्हणजे तिकडून ते चढतील आणि इकडून त्याचं जे दुसरं द्वार असेल ते डायरेक्ट मंदिराच्या आपल्या ह्याच्यामध्ये उघडणार आहे. तर साधारणतः आज सर्व जे संबंधित असले सर्व पुजारी मंडळ, महंत, आपले सर्व इतर सर्व जे छोटे छोटे मंदिर आहेत आणि बरेचसे आज लोक आले होते, त्यांना आम्ही कशा कशा टप्प्यानं आपण काम करणार आहे आणि साधारणतः त्याचं काल काय असेल म्हणजे ड्युरेशन कसं असेल, तर सुरुवातीला आपण बाहेरची जी छोटी छोटी मंदिर आहेत त्याचं घेणार आहे आणि मुख्य मंदिराचं काम जे आहे ते मग बऱ्याचशा आपल्या लोकांनी सजेशन असं दिले की मुख्य मंदिराच्या समोरचं जे दरवाजे आहे ते दोन दरवाजे आणि पलंगापासला दरवाजा आहे ते जर सुरुवातीला घेतले तर आपल्याला दोन एक्झिट नव्यानं प्राप्त होतील आणि जसं जसं काम सुरू होईल वेगवेगळ्या मंडपांचं, म्हणजे समोरचा भवानी शंकराचा समोरचा मंडप असेल तर ते आपल्याला करायला वेळ मिळू शकेल. तर ते काम आम्ही पहिल्यांदा घेण्याची सूचना त्यांना दिलेली आहेत. आज आम्ही रायटिंगमध्ये घेऊन ते तीव्र घेऊन ते काम प्रामुख्याने मार्च एंडपर्यंतच हे दोन जे एक्झिट्स आहेत, म्हणजे जे आपल्या जो गाभाऱ्याच्या बाहेरच्या बाजूला जे खिडकी आहे तिथून एक एक्झिट होईल, त्याच्यामुळे जी आपली अभिषेकाची लाईन असेल ती इझिली क्लिअर होईल. आणि दुसरी जी आपला देवीचा पलंग आहे तर तो थोडासा पुढं शिफ्ट करून तिथून जर आपल्याला एक्झिट करता आले तर आपल्याला मार्च एंडपर्यंत ही दोन्ही कामं पूर्ण करण्यासाठी आम्ही त्यांना सूचना दिलेली आहे. आणि त्याचबरोबर आम्ही टप्पा 2मध्ये आपला जो प्लॅन बी ज्याला म्हणलेला आहे की साधारणतः ज्याच्यामध्ये पूर्ण सभामंडप आहे आणि इतर जे सोयीसुविधा आपल्याला अपेक्षित आहेत तर त्यासुद्धा आपण आता वॉर रूमला आता मागच्या आठवड्यामध्ये इलेक्शनचा काळ होता त्याच्यामध्ये आम्हाला पुन्हा एकदा विचारणा केली गेली, तो आपल्याला CM war रूमला तो प्रोजेक्ट आहे आणि लवकरच आपल्याला ते प्रेझेंटेशनसाठी ते बोलवलं जाईल. तर जे ड्रॉइंग्ज आहेत, एस्टिमेट्स आहेत ते सगळे आपण सादर केलेले आहेत आणि मला वाटतं लवकरच जसं नवीन सरकार एस्टॅब्लिश होईल त्यानंतर आपल्याला बोलवून मला वाटतं पहिल्या 2-4 महिन्यामध्येच आपल्याला त्यालासुद्धा मान्यता मिळण्याची हे केलेली आहे. त्याचबरोबर एक 60-70 घरं जी याच्यामध्ये जाणार आहेत त्यांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं जे आम्ही समजा ॲक्विजिशन जर करावंच लागलं तर त्यांना खूप चांगल्या पद्धतीनं त्यांचं आर्थिक नुकसान होऊ नये, त्यांना इकॉनॉमिक लॉस होऊ नये, त्यासाठी अतिशय चांगलं पॅकेज देण्यासाठी आम्ही एक समिती बनवलेली आहे. लवकरच ती समिती आम्हाला अहवाल देईल, ते आल्यानंतर सुद्धा आम्ही ते लोकांपर्यंत ते पोहोचवू.
तर ते सुद्धा एक अँगल सांगितलेला आहे. तो कंपोनंटसुद्धा आपण आपला जो 2000 कोटीचा कंपोनंट त्यातलाच एक कंपोनंट आपण लँड ॲक्विजिशन ठेवलेला आहे. परंतु आणि या कुठल्याही टप्प्यावर, सर्व टप्प्यावर लोकांना सांगितलं की ती जे कोणी याच्यात हे तर संबंधित लोक आहेत, जे नागरिक असतील, जे घरं जाणार आहेत, पुजारी आहेत, त्यांना प्रत्येक टप्प्यावर त्यांना इन्व्हॉल्व्ह केलं जाणार आहे. आणि त्यांच्या सजेशननुसार का बऱ्याच फक्त यात एवढं असं होणार आहे की जेव्हा मंदिराचं काम सुरू होणार आहे तर बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी आपल्या म्हणजे भाविकांच्या असतील किंवा पुजाऱ्यांच्या असतील, तर त्याला आपल्याला कमी जास्त त्यांना ड्युरेशन कमी जास्त करावं लागू शकतो, संख्या कमी जास्त करावं लागू शकतो. फक्त एवढं की त्यांना आम्ही विनंती पण केली की ह्याच्यामध्ये आपले सजेशन द्यावेत आणि वेळोवेळी जे काम सुरू होईल तर तुम्हाला बऱ्याच वेळा असं होतं की बऱ्याचशा लोकांना काही अडचणी आहेत, समजा वेगवेगळ्या पावसाळ्यात काय अडचणी येतात, इतर वेळी काय अडचणी येतात, नवरात्रामध्ये काय अडचणी येतात, ह्या संबंधित कंत्राटदार, आर्किओलॉजी डिपार्टमेंट आणि आमचं प्रशासन यांच्या लक्षात आणून द्यावे आणि त्यांचे सजेशन वेळच्या वेळी आम्हाला द्यावे. हे आज साधारणतः डिस्कशन झाले आणि बऱ्यापैकी म्हणजे चांगल्या वातावरणात सर्व लोकांनी पार्टिसिपेट केलं. तर आज साधारणतः लवकरात लवकर आम्ही आजच इतिवृत्त बनवून त्याची कॉपीसुद्धा आम्ही सर्वांना हे जारी करू. आणि ही जी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी जवळजवळ 58 कोटीचं काम आहे ते आपल्या पूर्ण मंदिराचा जो आपला ट्रस्टचा निधी आहे त्याच्यातून आपण करत आहोत. आणि जसं टप्प्याटप्प्याने जशी निधी लागेल तसं आम्ही हस्तांतर आम्ही ते निधी आर्किओलॉजी डिपार्टमेंटच त्याचं पेमेंट करणार आहे. टेंडर प्रक्रिया वगैरे त्यांनीच केलेली आहे. याच्यामध्ये फक्त पेमेंट आम्ही त्यांना जशी मागणी होईल तसं टप्प्याटप्प्याने आम्ही त्यांना रिलीज करत आहोत. धन्यवाद.
सर, एक प्रश्न असा होणार आहे आणि मंदिर संस्थान याला किती निधी देणार आहे आणि किती काल मर्यादेचं काम असणार?
म्हणजे आता काय झालं, जसं तुम्हाला सांगितलं की जी छोटी मंदिर आहेत, आता जसे 10-12 मंदिर तुम्हाला नाव वाचून दाखवले, मग त्याच्यामध्ये दत्त मंदिर असेल, मातंगी मंदिर, सिद्धिविनायक मंदिर, खंडोबा मंदिर ह्यांची कामं सुरुवातीला होतील. अजून करा की पहिले 6 महिने तर हेच कामं चालणार आहे. त्याच्यामध्ये जतन संवर्धन तुम्हाला असं मेजर काम झालेल्यासारखं वाटणार नाही, पण त्यात मेनली सँड ब्लास्टिंग, दगडाला मूळ स्वरूप आणणे, वॉटरप्रूफिंग हे कामं होतील. आणि साधारणतः आणि जसं तुम्हाला सांगितलं मार्च महिन्यामध्ये 2 एक्झिटचे कामं जे आहेत ते साधारणतः मार्च एंडपर्यंत करण्यात आम्ही त्यांना सूचना दिली आहेत. आणि मुख्य मंदिराचं जे काम असणार आहे, जे आपल्याला जो समोर आपला जो भवानी शंकरच्या समोरचा जो मंडप वगैरे आहे ते कदाचित वर्षभरानंतर, कारण ते उशीर घेणार, कारण ते त्याच्यामुळे बरंच पूर्ण मंदिर आपण ओपन करणार आहे, ज्याला आपण रिकन्स्ट्रक्शन म्हणतो. त्याच्यामध्ये पूर्ण आपला, कारण तो जो आपला मंडप आहे त्यातले खूप सारे बांधकाम क्रॅक गेलेले आहेत, कललेले आहेत, तो पूर्ण आपलं ओपन करून ते परत जे खांब आपल्याला बदलायचे ते पुन्हा त्याच दगडामध्ये त्याच शैलीमध्ये बनवून आपल्याला रिप्लेस करायचे असतात. तर ते काम आम्ही डिस्कस आधी असा विचार होता की ते आधी घ्यावं, परंतु नंतर लक्षात आलं की आपण जर जे मंदिराच्या जवळचे कामं ते आधी घेतले तर ते आपल्याला जे पुजारी आणि भाविकांना म्हणजे डे टू डे दर्शनाला कमीत कमी अडचण येईल, त्यामुळे ते काम आधी घेतोय आणि जे भवानी शंकराचं काम आहे ते दुसऱ्या टप्प्यात घेऊ, कारण त्या ठिकाणी भाविकांची संख्या, कारण ते काम बरेच दिवस चालेल, त्यामुळे ते थोडंसं मागे घेण्याची आम्हाला सूचना सगळ्यांनीच केल्या. तर साधारणतः म्हणजे काम सुरू, जे छोटी मंदिर आहे त्यांचे काम पहिले 5-6 महिने होतील आणि साधारणतः एक 6 महिन्यानंतरच मग आपले जे मेन मंदिराचे मंडप आहेत, दोन महत्त्वाचे मंडप आणि जे कडी दरवाजाचं जे काम आहे, ज्याच्यामुळं आपल्याला भाविकांची संख्या आणि मुखदर्शन सुलभ होणार आहे. मधला जो कडी दरवाजा आहे जो लिमिटेड, तिथून एकच लाईन चालते. जो आपण मंदिर फायनली जेव्हा होणार आहे त्यानंतर आपल्याला 3 किंवा 4 लाईन जे आहेत ते आपल्याला त्या कडी दरवाजातून जातील. त्याच्यामुळं लोकांना जे देवीचं दर्शन होतं ते किमान 15 ते 20 सेकंद तरी किमान देवीचं मुख दिसणार आहे. त्यामुळे लोकांना आपल्या जे मनातल्या भावना आहेत वगैरे, ते जे काही मागणं आहे ते देवीला मोकळ्या मनाने मागू शकतात. आजच्या घडीला ते सिंगल लाईन असते, सिंगल लाईनमध्ये देवीचं दर्शन व्यवस्थित होत नाही. ह्या सगळ्या बाबी आज आमचे जे कॉन्ट्रॅक्टर त्यांना पण लक्षात आणून दिल्या. जेवढे आपले सर्व लोक आहेत ते आपले काय मॅप्स आहेत, आपण कसं केलेले आहे ते त्यांना आपण हे पण दाखवले. जसे मग आपण ह्यांना पण शेअर केले आहेत, आतले बरेचसे जे काही चेंजेस आहेत ते सुद्धा शेअर केले. आणि त्यात फक्त सगळ्यांना आव्हान असं केलं की तुमचे जे काही सजेशन असतील तर रायटिंग स्वरूपात आमच्या जे तहसीलदार मॅडम त्यांच्याकडे स्वरूपात आणून द्यावेत आणि त्यांचं मग जे काही त्यातले जे काही जे त्यांच्या काही मागण्या आहेत त्या जे काही आर्किओलॉजी डिपार्टमेंट आपण जे काही आपल्याला बदल करता येईल ते आम्ही सगळे बदल करण्याचा प्रयत्न करू.
तुम्ही जे म्हणताय
आज बैठक झाली, सगळे झालं. प्रत्यक्ष कामाला सुरुवात कधी होणार आणि या कामाचा टाइम ड्युरेशन टेंटेटिव्हली किती असेल?
नाही, आता हे जे आहे ना तुम्हाला सांगतो, हे तसं बघितलं तर किमान 2 ते 3 वर्षाचा कालखंड पण याला लागू शकतो. कारण यात कसं होतं की जरी काम नुसतं तर प्लेन आपल्या ग्राउंडवर, कारण का आपल्याला साईड बाय साईड बऱ्याच वेळा आपलं काम थांबवावं पण लागणार आहे. अजून करायचं समजा आपण समजा सभामंडपाचं काम घेतलं तर मी सांगतो पुढच्या वर्षी नवरात्रीचं काम झाल्यानंतरच आम्हाला घेता येईल ते, है ना. ह्या वर्षी आम्हाला फक्त वाटतं एक्झिट्स आणि जे मंदिराचे काम आहेत तेवढं ह्या मला वाटतं उन्हाळ्यात करता येईल. आणि मेन सभामंडपाचं काम आहे ते कदाचित आम्हाला पुढच्या वर्षी नवरात्र झाल्यानंतरच, कारण काय होतं त्यात पहिल्यांदा त्यांना बनवायचं आहे, त्यांना एक एक आयडेंटिफाय करतात. आता अजून ॲडव्हान्टेज असं झालं आहे आम्हाला की आपण जे MRSAC नावाची आपली महाराष्ट्र शासनाची जी संस्था आहे, Maharashtra state remote sensing agency म्हणून आहे, तर त्यांनी आपलं पूर्ण 3D mapping केलेलं आहे. तर त्याला आपण आर्किओलॉजी मार्फतच ते केलं होतं. ते पूर्ण आराखडे आपल्याला प्राप्त झाल्यानंतर मग मेन आपण मंदिराला आपण मग कामाला सुरुवात करणार आहे. साधारणतः तुम्ही एक 6 महिन्यानंतर मुख्य मंदिराचं जे आपलं जे मंडप आहे त्याची दुरुस्ती आणि संवर्धनाचं जे काम आहे ते साधारणतः 6 महिन्यानंतर सुरू होईल. आता सध्या फक्त आजूबाजूचे जे आता काम सुरू केलेलं आहे त्यांनी फक्त आजूबाजूची छोटी मंदिरं आणि त्याचबरोबर मला वाटतं जे आपल्याला हे काढायचे आहेत जसं, आणि त्यानंतर काही पोलीस स्टेशन जे आहे त्याला आम्ही अल्टरनेट जागा आता आमच्या जे आमचं जे प्रशासकीय कार्यालय आहे त्याच्या मागच्या बाजूला त्यांना तात्पुरतं आम्ही त्यांना व्यवस्था करून दिली आहे. जसं ते पोलीस स्टेशन काढलं घेतलं जाईल नंतर ते स्टेडियम, पोलीस स्टेशन आणि ते जे नंतर जे बांधलेले जे भाग आहेत ते काढायचं काम पण इमिजिएटली साधारणतः 2 ते 3 महिन्यामध्ये जसं ते पोलीस स्टेशन शिफ्ट होईल तसं ते काढायचं काम पण सुरू होईल. त्याच्यामुळे काय होणार की आपल्या मंदिराचा खूप सारा मोठा एरिया आहे तो आपल्याला अवेलेबल आहे. त्या ठिकाणी आपण पायऱ्यांचं बांधकाम करणार आहे आणि तो म्हणजे एरिया आपल्या भाविकांसाठी भक्तांसाठी ओपन राहणार आहे. आता सध्या आपल्या मंदिराचं स्ट्रक्चर ते क्लोज झालेलं आहे. त्यामुळे काय होतं की बऱ्याच वेळा जेव्हा सीमोल्लंघनाचा कार्यक्रम असेल, नवरात्र असेल, तर पूर्ण आपला जो एरिया आहे तो गर्दीला स्प्रेड व्हायला जागा नाही आहे. आपल्याला सगळ्यात म्हणजे आपलं जे मांढरदेवीची दुर्घटना झाल्यानंतर आयोगाने जे रेकमेंडेशन दिलं होतं, आपल्या मंदिराचं जे स्ट्रक्चर आहे ते पूर्ण आपलं तटबंदी आणि ते आपलं एक्झिट लिमिटेड दोनच आहे. त्याच्यामध्ये मग आपलं जे होतं की त्याला एक स्प्रेड व्हायला स्कोप कमी आहे. त्यामुळे आपण जेव्हा आपण हे जे स्ट्रक्चर आहे, जे आपण असुयुक्तिक स्ट्रक्चर ज्याला म्हणतो, ते त्याच्यापासून आपलं स्टेडियम आहे, त्याच्या मागं पोलीस स्टेशन आहे, त्यानंतर मागे इतर पण जे काहीतरी कपडे बदलण्याची जागा वगैरे काय काय आहे ते सगळं काढणार आहे. ते झाल्यानंतर ते ते सोपं लगेच होणार आहे. परंतु आपलं मेन मंदिराचं जे होईल त्याला मला वाटतं की थोडासा एक 6 महिन्यानंतरच आपलं मेन मंदिराचं जो आपल्या गाभाऱ्याचं आणि गाभाऱ्यासमोरचं जे दोन्ही आहे ते नंतरच सुरू होणार आहे. कारण त्यांना सुद्धा. आणि त्यानंतर आपलं मुख्यद्वाराचं एक सांगतो, मुख्यद्वाराचं ते काय करणार, आपल्या महाद्वारासाठी जे दोन सध्या शहाजी महाद्वार आणि जिजाऊ महाद्वार जे आहे त्याचं ते स्ट्रक्चरल स्टडी करतात की मला वाटतं COEPच्या मार्फत त्यांनी ते स्ट्रक्चरल त्याचा फिटनेस बघतात की हे स्ट्रक्चर अजून 50-100 वर्ष टिकू शकेल का. जर समजा त्याच्यात समजा त्यांचा असा रिपोर्ट आला की हे नाही टिकू शकणार, तर आपल्याला पूर्णच नवीन महाद्वार बांधकाम करणं ते आपल्याला जवळजवळ 108 फुटी आपण उंची घेतलेलं आहे. तर ते मधलं आपण जे सध्या आमची प्रशासकीय इमारत आहे जुनी ती पण काढणार आहे. फक्त ते दोन्ही महाद्वारा ते स्ट्रक्चरली अजून 50-100 वर्ष टिकतील का आणि त्याच्यामध्ये आपल्याला बांधकाम करायचं. ते जर समजा जुळत असेल, समजा स्ट्रक्चरल रिपोर्ट आल्यानंतर त्याच्यानुसार मग आवश्यकता लागल्या तर नवीन सुद्धा आपल्याला एस्टिमेट करावं लागू शकतो है ना. त्याच्यामध्ये कारण काय होतं की प्रत्येक टप्प्यावर ते काय करतात, ते एक्झिस्टिंग असलेलं स्ट्रक्चर त्याचं काय स्टेटस आहे त्याचा स्टडी करणे आणि त्याच्यानुसार त्याला आवश्यक ती म्हणजे ते काही दुरुस्ती असेल किंवा नवीन करणे असं काय काम करतं. महाद्वारासाठी सुद्धा ते आपल्याला कळत साधारणतः एक आम्हाला एक 15-20 दिवसामध्ये त्यांचा रिपोर्ट आल्यानंतर कळेल की बाबा आहे ते दोन्ही महाद्वार ठेवून मध्ये नवीन महाद्वार घेणे की बाबा जर समजा तर निगेटिव्ह रिपोर्ट आला तर आपल्याला पूर्णच महाद्वार नवीन घ्यावं लागेल, मग त्यात आम्हाला एस्टिमेट पण नवीन रिवाईज करावं लागू शकतो. साधारणतः ही महाद्वारासाठी पण मग हे कसं हे टाइम कन्झ्युम आणि शेवटी बऱ्याच वेळा कसं होतं की बऱ्याचशा ह्या सर्व गोष्टी आपल्याला भाविकांची जी काही आवक जावक चालू आहे ती सुरू असताना करायची आहे. त्यामुळं मेन आपल्याला अडचण त्यामुळे जाणार, जेव्हा जेव्हा कधी नवरात्र असेल, इतर गर्दीचे जे पिरियड असतील ते वगळून मग आपल्याला काम करावं लागणार आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागू शकतो. चालेल, धन्यवाद.
12 मंदिराचे तुम्ही 12 जे मंदिर आहे ते मधीच येणार आहेत ना त्या कन्स्ट्रक्शनमध्ये.
हां
आता ते डाव्या सोंडाचा गणपती हे ते काय करणार, ते उपदेवातले ते कुठं?
हां, नाही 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 ते काढणार नाही. आपण काय करतोय ते ते मंदिर हलवणार नाहीये आपल्याकडं.
नाही, पोलीस चौकीच्या बाजूचे आहेत का मंदिर?
हां, ते ते जे आहेत का नाही त्याबाबत माझा निर्णय झाला की त्याच्या बाजूला जे गावदेवाचे जे मंदिर जे केलेत का नाही त्यांना मग आपण सगळ्यांशी डिस्कस केलं म्हणताशी की ते सगळ्यांना आपण कुठेतरी मोस्टली पापनाश तीर्थ किंवा ज्या ठिकाणी व्यवस्थित योग्य तिथं लोकांशी चर्चा करून त्यांना शिफ्ट करू तिकडं, कारण ते पारंपरिक नाही आहे.
हां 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 हां
म्हणजे पारंपरिक मंदिर तिथेच राहणार आहे.
हां बरोबर.
ही जे नंतर आपण त्या ठिकाणी केलेलं आहे ना, त्या आपल्या आर्किओलॉजी डिपार्टमेंटचं पण तेच म्हणणं आलं की त्यांनी एक आपल्याला बेसलाईन दिली की 1909 साली त्याने पकडलं की त्यावेळी जे काही स्ट्रक्चर होते ते मेंटेन केले पाहिजेत आणि त्यानंतर जर काय झालं असेल एखादा जे स्ट्रक्चर आता हे जे मला वाटतं लेटेस्ट गेल्या एक 15-20 वर्षातले ते आहेत, तर ती जे गावदेव वगैरे जे आलेले आहेत ना, त्यांना योग्य त्या ठिकाणी मोस्टली त्यांना आपण पापनाश तीर्थाच्या त्या ठिकाणी कुठेतरी चांगलं योग्य तिथे, कारण तो एरिया पूर्ण ओपन करायचा आपल्याला.
हां
ते जर मध्ये आले तर आपल्याला ते जे आपल्याला फ्री मुवमेंटसाठी लोकांच्या वर्दळीसाठी जे राहणार आहे तो पूर्ण आपल्या महाद्वारापासून ते खाली मंदिरापर्यंत पूर्ण आपल्याला तो मग तेवढा एरिया अवेलेबल आहे. म्हणजे गर्दी, चेंगराचेंगरी किंवा असं कुठलंही भविष्यात होणारे जे काही स्टॅम्पेड वगैरे होतं ते होणार नाही. त्यासाठी आपल्याला हे पूर्ण क्लिअर करायचं. मग एकदा ते पोलीस स्टेशनसाठी आमचं अल्टरनेट जागा तयार झाली की आम्ही पोलीस स्टेशन शिफ्ट करू आणि ते जे देव आहे ते सुद्धा मग पापनाश तीर्थाच्या तिकडे कुठे त्याला चांगली योग्य सोयी त्याला म्हणजे काही धार्मिक विधी असं करून त्याला शिफ्ट करू, म्हणजे पूर्ण जागा आपल्याला अवेलेबल राहणार आहे. चला,
आर्कोलॉजी डिपार्टमेंटकडनं जे महाद्वाराचं ऑडिट होणार आहे स्ट्रक्चरल, ते कधी होणार आहे? म्हणजे
ते आता म्हणले की कदाचित एक आठवडापर्यंत होणार म्हणले. ते आल्यानंतर मग आम्हाला रिपोर्ट आल्यानंतर मग ते कळलं आम्हाला. मग ते आर्कोलॉजी डिपार्टमेंट ते टीम येणार म्हणले अजून एक 8 ते 10 दिवसामध्ये COPचे काहीतरी इंजिनियर वगैरे येणार आहेत म्हणले.
म्हणजे टेस्टिंगसाठी त्यांनी आणखी तेच
त्यानंतर आम्हाला मग ते तपासणी करतील आणि त्यानंतर आम्हाला कळवतील. जर समजा आहे त्या प्लॅनमध्ये बसत असेल तर कळलं, समजा तुमचं एस्टिमेट वाढलं तर परत नवीन रिवाइज TS येईल, मग काहीतरी काय चेंजेस होतील त्याच्यामध्ये. ठीक आहे.